जय रामकृष्ण हरी माऊली. आज आपण अपरा एकादशी व्रतकथा, पूजाविधी व त्याचे महात्म्य श्रवण करूयात. ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी अपरा एकादशी म्हणून ओळखली जाते. अपरा एकादशीचा उद्देश. भगवान श्रीकृष्णाने युधिष्ठिराला सांगितले की अपरा एकादशी पुण्यप्रदाता व महान दुष्कर्माचा नाश करणारी आहे. गर्भस्थ शिशु हत्या करणारा, परनिंदक, परस्त्रीग्रामी इत्यादींनी सुद्धा अपरा एकादशी व्रत ठेवल्यानंतर ते पापमुक्त होतात आणि श्रीहरी विष्णू लोकामध्ये प्रतिष्ठित होतात. आता आपण अपरा एकादशीचे महत्त्व जाणून घेऊयात. धार्मिक मान्यतेनुसार अपरा एकादशीच्या दिवशी पूजा केल्याने सर्व पापापासून मुक्ती मिळते. या दिवशी दान करणे खूप शुभ मानले जाते. पद्मपुराणानुसार या दिवशी पूजा केल्याने आर्थिक अडचणी सुटतात व त्यामुळे त्या व्यक्तीला आर्थिक लाभ होतो. असा विश्वास आहे की या जन्मात पूजा केल्याने पुढच्या जीवना जीवनात आपण धनवान होतो. आता आपण अपरा एकादशीची पूजा पद्धत पाहूयात. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून भगवान श्री हरी विष्णूचे स्मरण करावे व व्रताचा संकल्प करावा. या दिवशी फळे खावीत, कुठल्याही प्रकारचे धान्य खाऊ नये. एकादशीच्या दिवशी संध्याकाळी भगवान विष्णूची विधिवत पूजा करून श्रीहरी विष्णू सहस्त्रनामाचे पठण करावे. दुसऱ्या दिवशी उपोषण सोडल्यानंतर ब्राह्मणांना भोजन करून दान द्या. आता आपण अपरा एकादशीची व्रतकथा श्रवण करूयात. अपरा एकादशीच्या दोन कथा आहेत. प्राचीन काळी एक ब्राह्मण धर्मभ्रष्ट होऊन वागत होता. त्यामुळे प्रायश्चित म्हणून समाजाने त्याला बहिष्कृत केले. परिणामी तो जंगलात जाऊन राहू लागला. कालांतराने तिथे तो आजारी पडला. त्या काळात हळूहळू वाट फुडेल तिकडे तो जात असताना तो देवल ऋषीच्या आश्रमात आला. देवल ऋषींची तपश्चर्या, त्यांचे तेजपुंज व्यक्तिमत्व पाहून तो प्रभावित झाला. त्याने देवल ऋषींना शरण जाऊन सर्व वृत्तांत सांगून उद्धारासाठी उपाय सांगितला, विचारला. त्यावेळेस देवल ऋषींनी त्याला अपरा एकादशीचे व्रत सांगितले. त्याप्रमाणे त्याने हे व्रत केले. कालांतराने या व्रताच्या प्रभावामुळे प्रतिकूलता संपून त्याला परत समाजाने स्वीकारले आणि तो पुढे सुखी जीवन जगू लागला आणि विष्णू लोकी गेला. दुसरी कथा देखील अशीच व्रत महात्म्य सांगणारी आहे. ती कथा अशी. प्राचीन काळी महिध्वज नावाचा राजा पृथ्वीवर राज्य करीत होता. अतिशय चारित्र्यसंपन्न अशा राजाला त्याच्या वज्रध्वज नावाच्या अत्यंत दुष्ट अशा धाकट्या भावाने ठार मारले. नंतर त्याचे प्रेत एका पिंपळाच्या वृक्षाखाली पुरले.
पिशाच बनलेला महिध्वज लोकांना फार त्रास देऊ लागला. एकदा धौम्य ऋषी योगायोगाने पिंपळाच्या झाडाखाली ध्यानाला बसले. त्यावेळी त्यांनी राजाचे पिशाच पाहिले. दयाळू वृत्तीने धौम्य ऋषींनी त्या पिशाच्याला सद्गती मिळावी म्हणून त्याच्यासाठी स्वतः एकादशीचे व्रत केले. त्यामुळे राजा महिध्वजाला सद्गती मिळाली. धर्मपालन करणाऱ्या माणसाने सुयोग्य वर्तन करावे अशी धर्माची अपेक्षा असते. त्याचे बरेचसे प्रतिबिंब या व्रताच्या कथेमध्ये पडलेले आढळते. ही एकादशी पापनाश करणारी आहे हे खरेच आहे, पण आधीच पापच घडू नये यासाठी दक्षता बाळगा असे सांगणारी आहे. प्रत्येकाने आपल्या अनुकूलतेचा लाभ इतरांना करून द्यावा हे सांगण्यासाठी आहे.